श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या प्रिय बाळा, तुला वाटत असेल लोक पैसे कमवण्यासाठी हे व्हिडिओ करतात किंवा हा ऑनलाईन आलेला तुझ्यासमोर खोटा संदेश आहे. देवावर विश्वास असेल तर लक्ष दे आणि नसेल तर दुर्लक्ष कर. देवाचं हे सांगणं तुझ्या शत्रूचा तुझ्या विरोधात वाईट काम करणं थांबवेल. देव आज तुम्हाला सांगत आहे, पुढील 8 मिनिटे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे आणि तुमच्या आयुष्य कायमचे बदलू शकते. कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. येणाऱ्या रविवारच्या रात्री तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी काहीतरी आश्चर्यकारक घडणार आहे. हा उपचार, बदल आणि आश्चर्यकारक आश्चर्याचा काळ असेल. तुम्ही प्रार्थना करत आहात आणि त्या प्रार्थना ऐकल्या गेल्या आहे. देव तुम्हाला अशा चमत्कारांचा आशीर्वाद देईल याची तुम्ही कधीही कल्पना केली नसेल. स्वामी भक्त हो, देव तुमच्या हृदयाचे दार ठोठावत आहे. त्याला तुमच्या आयुष्यात येऊ द्या आणि तुम्ही साक्षीदार व्हा. स्वतःला देवासमोर उघडा. तो तुमच्या जीवनाच्या प्रत्येक भागात चमत्कार घडवून आणेल आणि तो तुमच्यासाठी विलक्षण गोष्टी करेल. हे चमत्कार तुमच्या शरीराला बरे करतील, तुटलेली नाती सुधारतील आणि तुम्हाला बऱ्याच चांगल्या गोष्टी मिळतील. तुम्हाला कधी दुखापत होते हे देव जाणतो आणि तुमच्या प्रार्थना ऐकतो. पुढील 6 मिनिटे हा संदेश ऐकत राहा, कारण याने तुझे जीवन बदलण्याची शक्यता आहे. जेव्हा तुम्हाला गरज असेल तेव्हा तो तुमच्या मदतीला धावून येईल. तुम्ही एका चमत्काराच्या पुढे आहात जे तुमचे जीवन बदलेल आणि तुम्हाला आश्चर्यकारकपणे आनंदी करेल. देवाचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी स्वामी मला तुमच्या चमत्काराची गरज आहे असे टाईप करा. तुमच्या कल्पनेपेक्षा तुमच्याकडे जास्त पैसे असतील आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. आज रात्री तुम्ही झोपत असताना एक चमत्कार घडेल ज्यासाठी तुम्ही प्रार्थना करत आहात. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय भक्तांनो, तुम्हाला पुष्कळ आशीर्वाद मिळो, कारण देव नेहमी तुमच्यावर प्रसन्न असतो, तुमची काळजी घेत असतो. देवाचे सामर्थ्य फक्त पैशावर नाही, तो तुमच्या आयुष्याच्या प्रत्येक भागाला स्पर्श करू शकतो, जसे तुमचे आरोग्य आणि नातेसंबंध. तो नेहमीच तुमच्यासाठी असतो आणि तुम्हाला आनंदी ठेवण्यासाठी.
तुम्ही दुःखी असताना तुम्हाला सांत्वन देण्यासाठी तयार असतो. लक्षात ठेवा, देव नेहमी पाठीशी असतो. देव हा चमत्कारांचा देव आहे. जेव्हा तुम्ही भारावून जाता आणि तुम्हाला वाटतं की कोणीही आशा नाही, तेव्हा तो तुमच्या आयुष्यामध्ये पाऊल टाकेल आणि तुम्हाला एक चमत्कार पाठवेल जो तुम्हाला उंच करेल. देवाच्या वेळेवर विश्वास ठेवा, कारण तो नेहमी पडद्यामागे काम करत असतो, केवळ तुमच्यासाठी चमत्कार घडवून आणत असतो. चमत्काराचा हंगाम आहे, जिथे देव तुमच्याकडून जे काही घेतले होते ते परत देईल आणि तुम्हाला पुन्हा शांती आणि समृद्धी देईल. तुम्हाला भौतिक आणि आध्यात्मिक अशा सर्व प्रकारे देव आशीर्वाद देऊ इच्छितो. तुम्ही देवाचे लाडके बाळ आहात. देव तुमच्यात अनपेक्षितपणे चांगुलपणा आणण्यासाठी तो कठोर परिश्रम करत आहे. देव अशक्यही शक्य करू शकतो. तयार व्हा, कारण तुमचा चमत्कार मार्गी लागला आहे. तो कोणीही बंद करू शकणार नाही असे तो दरवाजे उघडे करेल. आशीर्वाद हवा असल्यास अशक्यही शक्य करतील स्वामी असे टाईप करा आणि ज्या भक्ताला याची खरी गरज आहे त्यांना शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. प्रिय बाळा, मी घोषित करतो की तुला कृपा, चांगुलपणा आणि आशीर्वाद मिळतील. तुझ्यापैकी काहींना वाईट बातमी मिळाली असेल, जसे की नातेवाईकांबद्दल आणि मुलांबद्दलच्या बातम्या. पण काळजी करू नका, देव तुमच्यासाठी मार्ग काढेल. शांत व्हा आणि तो देव आहे हे जाणून घ्या. तो तुम्हाला उपचार, उत्तरे, उपाय, देवदूत आणि आशीर्वाद पाठवेल. आज मी घोषित करतो की तुमचे काहीही वाईट होणार नाही, मग ती तुमच्या आरोग्याशी, वेळेशी, मनाशी किंवा कुटुंबाशी संबंधित असो. देव तुमचे रक्षण करत आहे आणि शत्रूच्या योजना थांबवत आहे. तुम्ही विश्वास ठेवू शकता की तो तुमच्या लढाया लढवेल आणि तुमच्या जीवनातील वादळांना शांत करेल. त्याची शांती आणि आनंद तुम्हाला भरून टाकेल आणि कठीण काळात तुम्हाला सांत्वन देईल. तुम्ही देवाच्या प्रेमाने वेढले असाल आणि तुम्हाला मिळणारे आशीर्वाद तो किती दयाळू आणि चांगला आहे हे दर्शवू दे. पुष्टी करण्यासाठी स्वामी आई असे टाईप करा.
विश्वास ठेवणाऱ्या 7 लोकांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. देव तुम्हाला खात्री देतो की तुम्ही ज्या नवीन सुरुवातीची आतुरतेने वाट पाहत आहात ती शेवटी तुमच्या भाग्यात आली आहे. तुमचा ताण, निराशा आणि निद्रानाशाच्या रात्री लवकरच संपतील. आपण एका नवीन टप्प्यात प्रवेश केला आहे जिथे कोणीही आपल्याला मागे ठेवू शकत नाही. तुम्ही खर्च केलेले सर्व पैसे तुमच्याकडे अनेक पटीने परत येतील आणि तुम्हाला खरे प्रेम आणि यश मिळेल. आपण दडपल्या गेलेल्या आणि थकल्यासारखे वाटून विपुल आणि पूर्ण झालेल्या भावनांकडे संक्रमण करणार आहात. तुमची जीवनकथा पुन्हा लिहिली जाणार आहे. ती शुभेच्छा आणि संधींनी भरलेली आहे. भगवंत म्हणतात, तुमचा स्वर्गीय पिता तुमच्या कर्तृत्वाचा खूप अभिमान बाळगतो आणि तुम्हाला तुमच्याकरता तुमच्यासोबत सामायिक करण्यासाठी प्रोत्साहित करतो, कारण तो त्या पूर्ण करू इच्छितो. आणि देवाचे प्रेम तुम्हाला तुमच्या मनातील स्वप्नातील लग्नासह तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होताना दिसतील. मी तुमच्याद्वारे काय साध्य करू शकतो हे कमी लेखू नका. माझ्या सामर्थ्याने तू विलक्षण गोष्टी करण्यास सक्षम आहे. तुमच्या मार्गात येणाऱ्या आव्हानांमुळे निराश होऊ नका. प्रत्येक अडथळा ही वाढ आणि बदलांची संधी आहे. प्रतिकूल परिस्थितीत तुमच्यातील आशा धरून राहा. मी तुमचा मोठा पाठीराखा आहे. जेव्हा जीवनातील वादळे तुम्हाला वेठीस धरतील तेव्हा मी तुझा आश्रय होईल. मी तुला संकटांपासून वाचवेल. प्रिय स्वामी भक्त हो, प्रगती आणि सुधारणाच्या वेळेसाठी सज्ज व्हा. इथे तुमच्या प्रार्थनेचे उत्तर दिले जाईल आणि तुम्ही तुमच्या प्रियजनांसोबत महान विजय मिळवाल. देव तुमच्यावर बिनशर्त प्रेम करतो आणि तुम्हाला उंचावू इच्छितो आणि तुम्हाला पाठिंबा देऊ इच्छितो. तुमच्या संघर्षात तुम्ही एकटे नाही आहात, कारण देव तुमच्या सोबत आहे. जेव्हा तुम्हाला सर्वात जास्त गरज असेल तेव्हा तुम्हाला समर्थन देण्यासाठी तो तयार आहे. देव आपल्याला खात्री देतो की आपल्या जीवनात त्वरित परिवर्तन करण्याची शक्ती त्याच्याकडे आहे. जर आपण त्याला प्रार्थना केली, त्याची मदत आणि मार्गदर्शन मागितले तर तो आपल्याला प्रेमळ आधार देईल.
तुमचे देखील परमेश्वरावर विश्वास असेल तर माझा देव शक्तिशाली आहे असे टाईप करा आणि आत्ताच आपलं हे भक्तिमय चॅनेल सबस्क्राईब करा. हे लक्षात ठेवा, देव नेहमी आपल्या बाजूने असतो, कधीही आपल्या विरोधात नसतो आणि तो आपल्याबरोबर असतो. परमेश्वर तुमच्यासाठी तुमच्या लढाया लढेल. खंबीर रहा, त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवा आणि केवळ आपल्या स्वतःच्या समजुतीवर अवलंबून राहू नका. पुढील 3.5 मिनिटे हे ऐकत राहा, कारण याचा तुझ्या जीवनावर खूप मोठा परिणाम होऊ शकतो. तुझ्या प्रार्थनेत देवाला तुमच्या घरी येण्यास सांगा. तुमच्या चिंता आणि त्रास कमी करा आणि तुमच्या कुटुंबाचे रक्षण करा आणि बरे करा. लक्षात ठेवा, देव तुम्ही कल्पना करू शकता त्यापेक्षा मोठा आणि अधिक सामर्थ्यवान आहे. तुमच्या काळजी, वेदना आणि भीतीपेक्षा मोठा आहे. आज तुम्हाला देवाच्या अपेक्षा ओलांडायच्या आहेत. तुम्ही तुमच्या नोकरीतून जे काही कमवता त्या पलीकडे तो तुम्हाला आशीर्वाद देईल. अनपेक्षित तरतुदींनी तुम्हाला आश्चर्यचकित करेल आणि तुमच्या आयुष्यातील गोष्टी बदलतील. असाधारण कार्यक्रमाच्या हंगामासाठी सज्ज व्हा. हा काळ चमत्कारांनी भरलेला आहे, जिथे विजय एकमेकांच्या मागे जातील, अडथळे दूर होतील आणि यश सर्व गोष्टींसोबत असेल. चिंता करत रडत बसू नका. स्वामी म्हणतात, मी देव तुमचे जीवन बदलण्यासाठी सक्रियपणे काम करत आहे. सुखाचे आनंदात आणि तुमच्या अपयशाचे पुनरागमनात रूपांतर करेल. स्वामी म्हणतात, येत्या महिन्यात मी तुमच्यासाठी आर्थिक आणि उत्तम आरोग्यासाठी प्रार्थना करतो. माझी इच्छा आहे की तुम्हाला अमर्याद संपत्ती, उत्तम आरोग्य आणि तुमच्या स्वप्नांच्या पलीकडे समृद्धी मिळावी. मी फक्त एवढीच विनंती करतो की तुम्ही तुमचा विश्वास धरून राहा आणि कृतज्ञ अंतःकरणाने माझे आशीर्वाद घ्या. जेव्हा तुम्ही विपुलता आणि समृद्धीसाठी प्रयत्न करता तेव्हा कृतज्ञाचे महत्त्व लक्षात ठेवा. तुम्हाला मिळणाऱ्या आशीर्वादांसाठी आणि तुमच्या आयुष्यात घडणाऱ्या चमत्कारांबद्दल कृतज्ञता ठेवा. माझ्यावरील विश्वासामुळे तुम्ही यावर्षी तुमची वाट पाहत असलेल्या आश्चर्यकारक चमत्कारांचे साक्षीदार व्हाल. तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या चमत्कारांवर विश्वास ठेवा. माझ्या उपस्थितीवर विश्वास ठेवा. मी सदैव तुझ्या बरोबर आहे हे जाणून जीवनात प्रवास करताना तुझा हात धरून तुला कधीच परमेश्वराची साथ हवी असेल तर टाईप करा, स्वामी मला तुमची ही साथ हवी आहे.
स्वामी म्हणतात, मी तुम्हाला देत असलेले आशीर्वाद घेण्यासाठी तुमचे हृदय उघडा. येणारे बदल आत्मसात करा, कारण ते तुमच्या वैयक्तिक वाढीसाठी आणि पूर्ततेसाठी आहे. माझ्या प्रिय भक्तांनो, माझ्यावर विश्वास ठेवा की मी तुमच्या सर्व गरजा पूर्ण करेल, अगदी कठीण प्रसंग असतानाही. लक्षात ठेवा की मी तुमच्या वेदना आणि दुःखांवर सुंदर गोष्टींमध्ये बदलू शकतो. मी तुझी तुटलेली अवस्था बरे करू शकतो आणि तुला पूर्णत्वाच्या स्थितीत आणू शकतो. संकटाच्या वेळी मी तुझी मदत करतो. वादळात मी तुझा आश्रय आहे आणि जेव्हा तुला अशक्त वाटते तेव्हा मी तुझी शक्ती आहे. पैसे आणि आरोग्य आणि कुटुंबाविषयी तुमच्या चिंता मला समजतात, पण लक्षात ठेवा, देव नेहमी तुमच्या बाजूने काम करत असतो. जर तुम्ही हार मानली नाही तर मी तुम्हाला आज शांती, उपचार आणि विजयाचा आशीर्वाद देईल. मी या कठीण परिस्थितीतून काहीतरी सुंदर आणेन. मी तुम्हाला जे वचन दिले आहे ते काढून घेतले जाऊ शकत नाही, आवृत्ती केले जाऊ शकत नाही किंवा नष्ट केले जाऊ शकत नाही. काळजी करण्याऐवजी तुमच्या काळजीचे पूजेत रूपांतर करा आणि हा महिना आनंदाच्या बातम्या, उत्तरे दिलेल्या प्रार्थना, यश, चमत्कार आणि अनुकूल असेल. यावर्षी मी तुम्हाला जीवनाच्या एका नवीन स्तरावर नेत आहे. मी तुमच्या दुःखाची जागा आनंदाने, तुमची धडपड आशीर्वादाने आणि तुमचे नुकसान चमत्कारांनी बदलून देईल. जो खरा श्रद्धावान भक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल त्याला अनंत काळाची जीवन प्राप्ती होईल आणि त्याच्या सर्व इच्छा भगवंत पूर्ण करतील. तुम्ही आनंदी, प्रिय आणि आशीर्वादित व्हावे अशी माझी इच्छा आहे. तुमच्या आयुष्यात मी पुढची गोष्ट केल्याने फक्त तुम्हालाच नाही तर तुमच्या मुलांना आणि नातवंडांना फायदा होईल. मी नेहमी तुमच्या सोबत असण्याचे वचन देतो. मी तुझी लढाई लढत राहीन आणि प्रत्येक वादळात शांतता आणेल. आज देव म्हणतो, तुमचे हे वर्ष अतुलनीय आनंद आणि शांतीने भरले जाईल. मी तुम्हाला पुनरागमनासाठी मदत करत आहे. देवदूत तुम्हाला मदत करण्यासाठी येत आहे. उत्तर दिले जात आहे आणि मी तुम्हाला आर्थिक मदत देत आहे.
ही मदत तुम्हालाही हवी असल्यास स्वामी माऊली माझा तुमच्यावर प्रेम आहे असे टाईप करा आणि आपला हा शक्तिशाली व्हिडिओ लाईक करा. स्वामी म्हणतात, यावर्षी आशीर्वादाची अपेक्षा करा, कारण देव तुमच्या दुःखाची जागा आशीर्वादाने आणि तुमचे नुकसान अल्पनीय चमत्कारांनी करेल. तुम्हाला निराश, थकवा किंवा अनिश्चित वाटत असल्यास तुमच्या जीवनातील प्रत्येक नकारात्मक परिस्थितीला बदलण्यासाठी देव आधीच कार्यरत आहे हे जाणून आराम करा. तो तुम्हाला आणि तुमच्या प्रियजनांना आशीर्वाद देईल आणि तुम्हाला दुखापत होत असलेल्या प्रत्येक क्षेत्राला बरे करेल. लक्षात ठेवा, मी कृपाळू आणि दयाळू देव आहे. तो तुमच्यावर प्रेम करतो आणि तुमच्यासाठी नेहमीच असतो. मी अलौकिक रीतीने तुमचे रक्षण करेल. तुम्ही अमर्याद देवाच्या सामर्थ्याचे साक्षीदार व्हा. माझ्या शब्दावर विश्वास ठेवा, प्रार्थना करा आणि बोला, कारण तुम्ही माझे प्रिय मुले आहात, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात अनपेक्षित चमत्कार घडतील. प्रिय स्वामी भक्त हो, आर्थिक नुकसान, कर्ज किंवा निराशा नाही. तुम्ही उत्तर दिलेल्या प्रार्थना, न संपणारे आशीर्वाद आणि चमत्कारांच्या अध्यायात प्रवेश करत आहात. आपल्या जीवनाचं प्रत्येक पैलूवर सकारात्मक परिणाम करणाऱ्या वाढीच्या परिवर्तनीय हंगामासाठी स्वतःला तयार करा. आर्थिक, मानसिक, शारीरिक आणि आध्यात्मिकरित्या बदल करण्यास तयार रहा. तुम्ही ज्यासाठी मनापासून प्रार्थना करत आहात तो दरवाजा उघडण्याच्या मार्गावर आहे. त्यानंतर प्रेम आणि सुसंवादाने भरलेल्या हंगामात तुम्ही पाऊल ठेवता. पुढील 7 दिवस असाधारण ठरतील. हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी 7 वेळा श्री स्वामी समर्थ टाईप करा आणि हे शक्तिशाली चॅनेल सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत हा शक्तिशाली संदेश ऐकत राहा. स्वामी म्हणतात, मी तुमचे आरोग्य पुनर्संचयित करीन, तुमचे नातेसंबंध जोपासेन, मी तुमच्या आर्थिक जीवन पूर्ण करेल. माझ्यावर विश्वास ठेवा की मी मुक्तीचा आणि सत्याचा देव आहे. मी तुम्हाला आश्चर्यकारक आश्चर्य, चांगले नशीब आणि सकारात्मक बदल यांसारख्या अद्भुत गोष्टी पाठवत आहे, जेणेकरून तुम्ही तुमच्या जीवनाच्या सर्व क्षेत्रांमध्ये वाढू शकाल आणि यशस्वी व्हाल. यश आणि आर्थिक स्वातंत्र्याचा हा काळ आहे.
तो स्वीकारा. जे तुम्हाला दिले आहे त्या मार्गावर चांगल्या गोष्टी येत आहे. तुमची आर्थिक परिस्थिती चांगली होईल. तुम्हाला बरे होण्याचा अनुभव येईल आणि जेव्हा तुम्हाला त्याची सर्वात जास्त गरज असेल तेव्हा चमत्कार घडतील. सहमत असाल तर स्वीकार टाईप करा आणि पुढील 3 मिनिटे हा संदेश ऐकत राहा. तुम्ही भाड्याने देण्यापासून ते स्वतःचे घर घेण्यापर्यंत, कर्ज घेण्यापासून ते देण्यापर्यंत, वेदना जाणण्यापासून ते उद्देश शोधण्यापर्यंत, तुला याची गरज असल्यास होय असे टाईप करा. मी नेहमी तुझ्या हृदयाचे दार ठोठावत असतो. धीराने तू मला आत घेण्याची वाट पाहतो. दार उघडण्यास घाबरू नकोस, कारण मी एक दयाळू आणि प्रेमळ देव आहे. मला तुमच्या जीवनाचा एक महत्त्वाचा भाग बनायचे आहे. तुम्हाला प्रत्येक टप्प्यावर मार्गदर्शन करायचे आहे. जेव्हा तुम्ही माझे स्वागत कराल तेव्हा मी तुम्हाला शांती, आनंद आणि शक्तीने भरून देईल. देव तुम्हाला इतका पैसा देईल, तुम्ही तो तुमच्यासाठी आणि तुमच्या नातवंडांसाठी वाचवू शकता. मी तुमची आध्यात्मिक आणि आर्थिक वाढ घडवून आणणार आहे. नातेसंबंध बरे होतील. हे स्वामींच्या नावाने सत्य होतील. स्वामी म्हणतात, मी 6 दिवसात 7 स्वर्ग निर्माण केला आहे आणि 7व्या दिवशी विश्रांती घेतली आहे. मी काही मिनिटात तुमचे आयुष्य बदलू शकतो. समजून घ्या की मी जीवन बदलण्याचा आणि चमत्कार घडवण्याच्या व्यवसायात आहे. आताही मी पडद्यामागे तुमच्या दुःखाचे आनंदात आणि गरिबीचे धनात रूपांतर करण्यासाठी काम करत आहे. देवावर विश्वास ठेवा. तुम्ही केलेली प्रत्येक प्रार्थना आता तो पूर्ण करणार आहे. परमेश्वर म्हणतात, माझ्या बाळा, जेव्हा तू वाईट काळामध्ये असतो, जेव्हा तू अश्रूंमध्ये असतो, जेव्हा संकटांमध्ये असतो, जेव्हा तू परीक्षांमध्ये असतो, काही परिस्थितीतून जात असाल तर कधीही विसरू नका, मी नेहमी त्या परिस्थितीमध्ये तुझ्या बरोबर असतो. मी तुझ्या पाठीशी असतो. दररोज, प्रत्येक रात्री, प्रत्येक क्षणी माझं पाऊल तुझ्या आयुष्यात असतं. धीर धरा, माझी वेळ बरोबर आहे. मी तुमच्यासाठी काहीतरी मोठे नियोजन केले आहे. माझ्यावर विश्वास ठेवा. तुमचा विश्वास असल्यास स्वामी आई असे टाईप करा. तुम्हाला सतावत असलेल्या समस्येचे मला आधी समाधान मिळाले आहे. माझे देवदूत तुझ्यावर लक्ष ठेवून आहे. माझी कृपा तुझ्या भोवती आहे. मी तुला जो आशीर्वाद दिला आहे किंवा तुझे शत्रू किंवा थांबवू शकत नाही.
मला माहीत आहे की तुम्ही खूप दिवसांपासून संघर्ष करत आहात. आर्थिक, आध्यात्मिक, भावनिक दृष्ट्या तुमचे मन चांगले आहे आणि लोकांनी तुमचा अनेक प्रकारे गैरवापर केला आहे. वाईट लोकांनी अनेक वेळा तुमचा मार्ग चुकवण्याचा प्रयत्न केला आहे. तुमचा अनेक प्रकारे विश्वासघात झाला आहे. तरीही तू माझ्या वादळात उभा आहेस, कारण मी तुझ्या सोबत आहे. तुझ्या जीवनात असलेली कोणतीही योजना मी यशस्वी होऊ देईल. मी तुमच्या शत्रूंच्या उपस्थितीत गोष्टी फिरवून तुम्हाला आशीर्वाद देईल. तुम्ही धीर धरून हार न मानता खूप चांगलं कर्म करत आहात. तुम्ही बलवान आणि धैर्यवान आहात. बाळा, आम्ही तुला सांगतोय, तुला वाटतं हे अशक्य आहे, पण देवाला सर्व काही शक्य आहे. देव म्हणतो, मी तुमच्याकडे कधीच दुर्लक्ष केले नाही. मी तुम्हाला अशा प्रकारे उत्तर देतो ज्याची तुम्हाला अपेक्षा नसते. तुम्हाला विश्वास असल्यास स्वामी आई असे टाईप करा आणि चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.